नमस्कार, मी doctor Anagha Kulkarni, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. <clears throat> मस्त मस्त फराळ अजूनही खाणं चालूच आहे, कारण अतिशय छान फराळ मला मिळाला होता, अगदी घरी केल्याप्रमाणे टेस्टी टेस्टी. त्यामुळे सहज भूक लागली, म्हटलं आता तुमच्याशी गप्पा मारत मारत फराळ खात खात बोलावं. एक सहज माझ्या गोष्ट लक्षात आली. सकाळी जे कचऱ्याची गाडी येते आपल्या घरासमोर, तेव्हा त्याच्यामध्ये <clears throat> आता सगळ्यांनी आपल्या आपल्या घराच्या बाहेर डस्टबिन ठेवलेले असतात, म्हणजे बादल्या ठेवलेल्या असतात कचऱ्याच्या. आपण ओला कचरा आणि सुका कचरा वेगळा वेगळा करून ठेवतो. आज मी बघितलं तर त्या कचऱ्याच्या गाडीवरती सगळी खोकी खोकी खोकीच होती, पार्सल. आणि ती पार्सल अर्थातच आजकाल सगळेजण ऑनलाईन खरेदी करतात, त्यामुळे ती सगळी ऑनलाईन खरेदीची खोकडी पार्सल ते सगळं त्याच्यावर सगळं टाकलेलं ना सगळ्यांनी, ते काही ठेवून बसायचं काय घरामध्ये रोजच्या दिवसाला दोन दोन तीन तीन पाकिटं येत असतात, काय करायचं ते सगळं. आपल्याकडे काही चूल नाही काय नाही घालायला जाळायला. तर ते सगळं त्या कचऱ्याच्या गाडीवर मला दिसलं. मी बघितलं त्या कचऱ्याच्या गाडीवर जे डबे होते त्याच्यावरती, त्या पॅकिंगवरती, जेव्हा आपण एखादं पॅक पॅकिंग मागवतो ऑनलाईन त्यावेळेला व्यवस्थित पॅकिंग असतं आणि वरती एक कागद चिकटवलेला असतो, त्याच्यावर तुमचं नाव असतं, फोन नंबर असतो, ईमेल I D असतं, सगळं सगळं असतं त्याच्यावरती. आणि ते कागद असा चांगला स्टिकर चिकटवलेलं असतं त्याच्यावरती. आणि त्याच्यावरती जी ती कचऱ्याच्या गाडी होती त्याच्यावर त्याच्यावर मी बघितलं तर ते कागद जे होते ते कागद तसेच सगळे चिकटवलेले, असं सगळं काय म्हणतात त्याला, सगळे चोळामोळा केलेले असे, परंतु त्या सगळ्यावरती कागद होता, तुमच्या नावाचा डिटेल्सचा सगळा कागद होता, फोन नंबर होता. मला इतकं चटकन असं वाटलं की अरे आपण आपले आपला डिटेल, नाव, पत्ता, फोन नंबर सगळं त्याच्यावरती आहे, चुरगळून टाकलं म्हणून काय झालं.
जो एखादा स्कॅमर असेल, फ्रॉड करतात ते ते कचऱ्याच्या गाडीवाल्याच्या तिथंच उभं राहायला पाहिजे त्यांनी. आणि सगळ्यांचे ते डब्यावर जे आहेत ऑनलाईनचे जे पार्सल जे आलेले आहेत त्याच्यावरचे कागद काढून घेतले म्हणजे झालं. किती सोपं आहे फ्रॉड करायला. त्या फोनवरून ते तुम्हाला फोन करू शकतात, सांगू शकतात की असं असं तुमचं पार्सल आलेलं आहे. तुम्हा तुम्हाला सांगू शकतात की तुम्हाला आम्ही पैसे पाठवू, मग तुम्ही आम्हाला ते ते जे आम्ही पैसे पाठवलेले आहेत ते ॲक्सेप्ट करा, तुम्हाला ऑफर आहे, तुमचं लकी ड्रॉमध्ये नाव लागलेलं आहे, तर तुम्ही ते ॲक्सेप्ट करा पैसे. शंभर दोनशे पाचशे फुकट आहे म्हटल्यावर कितीही असले तरी आपल्याला काय वाटतं, अरे दोनशे रुपये लागलेत मला, शंभर रुपये लागलेत, लगेचच माणूस ॲक्सेप्ट करेल. आणि ते काय म्हणणार, आम्ही लिंक पाठवतो तुम्हाला, त्या लिंकवरून तुम्ही ॲक्सेप्ट करा. त्या लिंकला तुम्ही जर का एकदा <clears throat> touch केलं की तुमचं सगळं अकाउंट्स, जे काय तुमचं अकाउंट असेल ते सगळं हॅक व्हायला किती सोपं आहे त्यांना. म्हणजे आपण स्वतःहूनच फ्रॉड करणाऱ्यांना आपला तपशील देतो. घरोघरी हल्ली ऑनलाईन जे येतात डब्बे, दिवसाला एक दोन तीन चार सारखी येतच असतात, त्याच्यावरचा कागद फाडायला पाहिजे. त्याच्यावर जे पांढरं स्टिकर लावलेलं असतं तुमच्या पत्त्याचं, ॲड्रेसचं, ते फाडून टाकायला पाहिजे. नाही तर तुम्ही तुम्ही फ्रॉडला बळी पडणार एक ना एक दिवस नक्की. असं अजिबात म्हणू नका, छे काय होत नाही, काय होत नाही. आज नाहीतर उद्या तुमच्या घरातली लहान मुलं, मोठी माणसं, म्हातारी माणसं ह्या गोष्टीला बळी पडणारच. कारण सगळ्यांचंच काही कायमस्वरूपी लक्ष राहू शकत नाही. त्याच्यापेक्षा प्रत्येकाने आपल्या घरात आलेल्या पार्सलचं पार्सल फोडल्यावरती ते तुम्ही बरोबर आहे बघून ॲक्सेप्ट केल्यावरती पहिलं ते कागद फाडून मग तो कचऱ्याला ते पाकिट टाका, जे काय असेल ते पॅकिंग. हाच त्यावर उपाय आहे. नाहीतर तुम्ही स्वतःहूनच फ्रॉड करणाऱ्याला तुम्ही स्वतःहून तुमचं सगळं डिटेल्स देताय हे लक्षात ठेवा. फ्रॉड करणारे हुशार असतात, शिकलेले असतात. तुम्हाला तुमचा फोन नंबर मिळाला, ॲड्रेस मिळाला की आणि काय पाहिजे त्यांना, होय की नाही? सावध रहा. तुम्ही तुम्ही म्हणता छे आम्ही काय पार्सल मागवत नाही. तुम्ही नाही मागवत, तुमच्या घरातले मागवतात. छोट्या छोट्या गोष्टीत पार्सल मागवायची पद्धत आहे हल्ली. काही पण असू दे, घरात घर बसल्या सगळं मागायचं. काय म्हणायचं, बाहेर गेलं की पोल्युशन असतं, <clears throat> बाहेर गर्दी असते, बाहेर ट्रॅफिक असतं.
बाहेर जायला आम्हाला टाईम नाही, वेळ नाही, लाईनीत उभं कोण राहणार, असं तुम्ही कारण सांगता आणि त्यामुळे पार्सलवर पार्सल घरी मागवता. त्या प्रत्येक पार्सलवरचा कागद हा फाडला गेला पाहिजे. पाहिजे का नको?